ते चाहिज करी

आता कस निसर्ग सौंदर्य खुलया हे आ? हे बघा ती बोर्गी आहे गेलो ही नाही बाजूवाली कशी आहे कशी आहे कशी आहे सांगते काय सांगाल तुला अरे कणका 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 खर कणका आपून फोडणार हाय तुमची वहिनी होणार की

असं कस तुमची आणि आमची वाट एकच आहे डोळ भरून बघायचंय म्हणूनच थांबविले तुम्हाला अ बसा बसा बुलेट वर बसा, बुले बसा पाठ बसा आता असं झटकायचं रे हो एक तास द्या मला तुमचं आयुष्य बनवून टाकत तुमचं आयुष्य काय होतो एक तासात आयुष्याचा फायदा बस राजाचा आईश काय आयुष्य येत असं का मग राजांची राणी बनून राजा कचरा करा ना तुमचा असं जायचं नाही राणी साहेब अर्जुन राणी साहेब म्हणते तू रमानवी आहेस कारण इतली भक्ति वाट आमचं अर्जिन रूपळी होते ओए ओए समजलं का राणी साहेब हात सोडा माझी प्लीज प्लीज प्लीज, प्लीज।, प्लीज। こいつだ、俺。<laughs> <laughs>

असा लावायचा असतो तुला काय वाटलं रे पोरीची जात म्हणजे गरीब गाय कधीही बेसन धरावी आणि दावणीला नेऊन बांधावी हे सहज सांगतो तुम्हाला राजे दा तुम्ही राजे लायकी आहे का कृष्णाचं नाव घ्यायची राजासाठी दाढी वाढवली पंमी चंद्रपूर लागली म्हणजे राजे

माधा शिवाजी राजा कल्याणच्या सुभेदारच्या रूपमती सुनेला आई मानून पाठवणी करणारा एकमेव वीर होता माझा शिवाजी राजा शिवाजीचा इतिहास अभ्यासक्रमात नाही म्हणून वाचनात बांधून ठेवणाऱ्यांना काय करणार शिवाजी अशीच ती घटना तुम्हालाही ठाऊक नसलेली खंडाऊन सोडले तुम्ही राजा म्हणवतो ना तो स्वतःला येईल काही दिवसात आमच्या समोर सावित्री एक बोलू काय आमच्या सैनिकांची कर्तबगारी पाहून आज आम्ही खुश आहोत आता काय हवा आहे ते सांग सावित्री अक्का मला एवढं सांगायचं स्वतःच्या ताटीचा एवढा बी गर्व भरा नव नारायणा का आज राग तुम्हाला माझ्या बोलण्याचा पण उद्या तुम्हाला पटो बघाते तुमचा तो उद्या आम्ही आजच आमच्या मुठीत बांधलाय शिवाजी एवढा तकला राजा वाटतो काय तुम्हाला मराठा मुलोक देव मानतोय त्याला सावित्री अक्का जेव्हा दिल्लीपती औरंगजेबाची नींद हराम केली तो शिवाजी तोच तोच शिवाजी तोच शिवाजी आज आमच्या समोर लाचार आहे गेल्या पंचवीस दिवसात आमच्याशी झुंज देताना आमच्या गडीचा एक टक्काही काढता आला नाही त्याला आता त्याला बी काय तर कारण असल <स्णित्था> शिवाजी स्वतःहून आमच्या वाटेला गेला नाही आपण कुरापत काढली त्याची पुरी दक्षिण जिंकून ते रायगडाला परत चालला होता आणि वाटत त्याला गाठून आपण त्यांच्या गाड्यांचं बैल पळवून आणलं हे बरं नव्हं आता युद्धात बरं आणि खरं असं काही नसतं नारायणा इथ जेता तोच नेता असतो शिवाजी काल कोण होता याच्याशी आमचा मतलब नाही आम्ही फक्त जाणतो आत्ताचा क्षण आणि तो, तो, तो आम्ही जिंकलाय लक्षात ठेवा निघल काही तोडगा ये तोडगा रघुनाथ पंत आम्ही तोडगा शोधतो आहोत असं का वाटत आपल्याला तस समजत असाल तर पंत या युद्धाची तोड पहिल्या दिवसापासूनच आमच्या हाती होती आम्ही ठरवलं असत बेलवडीची गढी जाता जाता उद्ध्वस्त केली असती पंत राजांचा हुकुम होता आम्हाला समोर लढणारी बाई हाय तिच्यावर शस्त्र चालवलं तर मराठ्यांनी नारीच राज्य उद्ध्वस्त केलं कलट लागल कपाळावर होय हा रात्रंदिन हीच चिंता सलते आम्हाला अवघ्या कावेरी पट्टम ते वृद्धाचलम पर्यंतचा बेला दक्षिण जिंकणारी आमची ही सेना ही बेलवडीची गडी तिच्या समोर काय कौतुकाची हा हा आमचा येसाजी कंकर हाच्या आखाड्या आमच्या शब्दा खातर हत्तीला चितपट केला यान या सावित्रीबाई देसाईच्या संपूर्ण फौजेपुढे आमचा हा एकटा मावळा देखील पुरेसा आहे मग राजे हा विलंब कशासाठी गेले पंचवीस दिवस आपली फौज लढतीय अद्याप यश पदरी पडत नाही दक्षिणेशी मिळालेली दौलत या युद्धावरच ओळवून टाकायची की काय आपण पण तर ऐसे खचून जाऊ नये आम्ही आता वेगळा विचार करतो हो। आहोत ऐसे समजा की सावित्रीबाईना आम्ही पंचवीस दिवसाची संधी दिली आता या उपर नाही कुरापत त्याने काढलीय त्याची शिक्षा त्याला भोगावी लागेल म्हणजे महाराज आपण म्हणलं करायचं हंबीरराव आपण आमचे जाणते सेनापती युद्धा माझी भावनांची गल्लत करू नये हे आपणाचही उमगावया हवे समोर स्त्री आहे म्हणून शस्त्र न चालवावे तर महाभारतातल्या भीष्मासारखी गत होईल आमची इथेच शरपंजरी पडावे लागेल जाणतो आम्ही रघुनाथ पंत त्या वेदनांची पत्रासही आम्ही ठेवत नाही जखमांची आभूषण मिरवायची हौस असते मराठ्याला वाईट एवढच या जखमा आपल्याच लोकांनी दिल्या अफजल खानाच्या फौजेतून आमच्यावर चालून आलेले आमचे चुलते मंबाजी राजे भोसले खानाला जाऊन मिळालेला आमचाच सवंगडी खंडोजी खोपडा आमच्यावर शस्त्र उगारणारे सुप्याचे मोहिते बाबा यांनी तरी वेगळं काय केलं पंत पंतकथम अच्छा पंत भाऊ बंदकीचा शाप आहे या मराठी रक्ताला अगदी महाभारत काळापासून सखोजी राव राजे असेल जै तैसे स्वीकारावे लागतो म्हणून विस्तव शेल्यात बांधू नये उद्ध्वस्त करा ही बेलवडीची गडी आणि आपले चोरीस केलेले सर्व सामान घ्या डिस्काउंट घ्याच करतो जगदम 这个灯。 आनंद आनंद झाला ना पंत पण या आनंदापेक्षा आम्ही विरुद्ध लढलो याचा सल मोठा आहे पराक्रमाची शर्थ केली त्यांची वाखाणणी व्हायलाच हवी मुधर महाराज या हंबीरराव या भले मावळ मुलखाचं नाव राखल महाराज आता पुढची मोहीम सुकर अवश्य पण पण जाण्याआधी आमास त्या वीरांगणेचं दर्शन घ्यायचंय जिने अखंड मास आमच्या सैन्याशी झुंज दिली महाराज बघून मात्र तिनं पळ काढला नव्हत आपलं सकुजराव घेल तिच्या मागावर आत्ता कैद आणतील बघा कैद कैद काय बोलताय हंबीरराव ही आयसिर मुलखगिरी कुणी करायला सांगितली विजयी झाला म्हणजे स्त्रीत्वाचा सन्मान पायदळी तुडवायचा अधिकार लाभला की काय तुम्हाला माफी असावी महाराज पण युद्धाच्या धामधुमीत असं काय होऊन गेलं की भानच राहिलं नाही भारत ठीक आहे येऊ द्या सखोजीरावांना याचा जापसाल घेऊ आम्ही या सखोजीराव भले पराक्रम गाजवून सिटली होती हात म्हणून मागावर जाण घेऊन यावं लागले सखोजीराव यापुढे अदब सोडू नये आज मराठी राज्यासाठी आपण भीम पराक्रम गाजवला जे गेल्या पंचवीस दिवसात साध्य झालं नाही ते पळभरात मिळवलं म्हणून ही कसून माफ करू आम्ही सावित्री अक्का आभास जैशा औस आहेत तैशा आपण आपणाकडून बदमल झाला म्हणून आभास लढावे लागले आपल्याशी तरीही आपल्या पायाशी आम्ही नम्र आहोत आईच्या माईने आई कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहे युद्धात विजय मिळवलेल्या उन्मादी राजे तुम्ही आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही सावित्री अक्का विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाही तो माणूसच राहतो आम्ही आमचं माणूस पण सोडलेलं नाही माणूस पण माणूसपणाची व्याख्या ही तुम्हीच ठरवावी सगळे नीती नियम विजेत्यांना अनुकूल असतात पराजितांच्या बायकांना पटीक बनवणं ही देखील नीतीच ठरते अशा वेळी शिवाजी मानत नाही, तुकडे तोडण्यासाठी स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता त्या आदिशक्ती भवानीच रूप आम्ही आपल्या ठाई मानतो बस, तुझा हे ढोंग एवढी नियम तुझ्या अंगी असती तर भर ंद कुत्ते म्हणजे सावित्री आता काय सखोजी सखोजीराव काय ऐकतो आहोत आम्ही राजे तुम्ही या देवींवर बर... बलात्कार केलाय बलात्कार केलाय तुझ्या या चांद शिपायान छगता छगदा फरून <laughs> उठली माझी बोल बोल राजा कुठ गेली तुझी ती नीती बद्ध कुठे गेली आहे एक काय खाटलं सखोजी राव सखोजी राव तू हे नीच कर्म करावस काय वाटलं तुला महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केली म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला तैशी आपली शत्रूच आहे त्यांच्या कुकर्माची सगळ्या कुकर्म पंत प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो या स्वत्वासाठीच लढत असतो इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर आमची सत्ता कबूल करावी आम्ही हे स्वराज्य उभं केलंय कल्याणासाठी ती नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला नाही सकोजी नाही तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही राज राजे, राजे, राजे।

आपल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी टोळे करा राजाच्या आत्ता ज्या नजरेनं परस्त्रीचा अभ्यास ठरवा ती बेचिरा खाऊ द्या आणि त्यानंतरही त्याला पैसाच तडफडत ठेवा या बेलवळीच्या अंधार कोठडी सोडू द्या राजवढी कठोर सजा होय हंबीर सजा एखाद्या परकीयराव हेच केलं असत ना के के मग न्यायासनासमोर आप परका नाही सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव या मराठी मातीतल्या हर एक बाळीचा आहे अल्लाउद्दीन खिलजीच्या बखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या राजे न्याय द्या आणि मग हाच न्याय असेल आमचा या शिवाजीचा हाच शिरस्ता शिवशाहीचा